सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बऱ्याचशाच ताईंना डेली देवपूजेसाठी लागणारं किट हवं असतं, म्हणजे रेग्युलर, जसं की कापूर, अगरबत्ती, तुपाचा दिवा, गोमूत्र आपल्याला लागतंच, त्यासोबत गुलाबजल, गंगाजल, अत्तर, अष्टगंध, देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी चंदन पावडर, तसंच आपल्या घरातली सकारात्मकता नांदण्यासाठी आणि निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी हे पवित्र जल आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रेग्युलर किटमध्ये येणार आहेत. तर आपण एक एक प्रोडक्ट बघूया आणि ह्याची प्राईससुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, ह्या किटची प्राईससुद्धा तुम्हाला सांगितली जाते आणि ह्या किटसोबत तुम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर बघा, हे केसर ही ना एक अगरबत्ती आहे आपल्याकडली, म्हणजे त्या बजेटमध्ये जी बसेल तीच तुम्हाला मिळेल. असं नाही की केसर हिनाच मिळेल, केसर हिनाऐवजी दुसरी कोणती येईल जी की त्याची प्राईस तेवढी असेल. तर केसर हिनाऐवजी त्या त्या रेंजची कोणती अगरबत्ती येईल, कोणती येईल, म्हणजे तीन चार प्रकारची अगरबत्ती आहेत, त्यातली तुम्हाला कोणती त्या रेंजमध्ये अगरबत्ती मिळून जाईल. तर ही एक केसर हिना अगरबत्ती आहे. त्यासोबत तुम्हाला हे पवित्र जल, म्हणजे बघा पूजास्थान आपलं स्वच्छ करण्याचं काम करतं, पवित्र ठेवण्याचं काम करतं आणि घरामधलं वातावरण खुशबूदार ठेवण्याचं काम हे पवित्र जल करतं. तर हे पवित्र जलची एक बॉटल तुम्हाला मिळते. त्यासोबत शुद्ध भीमसेन कापूर, आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी तुम्हाला हा शुद्ध भीमसेन कापूर त्याच्यामध्ये मिळतो. तर हे पन्नास ग्रॅमची डब्बी आहे, ही सुद्धा तुम्हाला त्या किटमध्ये येणार. त्यासोबत बघा अष्टगंध, स्वामींसाठी देवी देवतांना लावण्यासाठी अष्टगंध येतो. त्यासोबत बऱ्याच त्या हळदीचं लिंपण करतात, तर हळदीचं लिंपण करण्यासाठी शुद्ध प्युअर तुम्हाला गोमूत्राची बाट बाटली मिळते. त्यासोबत गुलाब पाणी असतं, जसं की आपण देवी देवतांना आंघोळ घालतो किंवा आपण कधी कधी गुलाबजल गंधामध्ये मिक्स करून देवी देवतांना अलंकारित करतो. त्यासोबत बघा तुम्हाला एक अत्तर मिळणार आहे मोगऱ्याचं. तर तुम्ही मोगरा अत्तर किंवा गुलाब अत्तर, म्हणजे अत्तर कोणतंही मिळेल बरं का, असं मोगराच मिळेल असं फिक्स नाही आहे, कारण हे किट आहे, त्याच्यामध्ये गुलाब येऊ शकतो, मोगरा येऊ शकतो, केवडा येऊ शकतो किंवा कस्तुरी येऊ शकतो. ह्या कोणत्याही अत्तरपैकी एक अत्तर तुम्हाला मिळेल. त्यासोबत देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी, उजळवण्यासाठी, देवी देवता अगदी नव्यासारखे चम चमकतात, ही चंदन पावडर तुम्हाला त्याच्यामध्ये मिळते. त्याचबरोबर बघा हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, म्हणजे हा जो दिवा आहे त्याच्यामध्ये तीस वाती बरोबर आहेत आणि ह्या तीस वाती असणार अर्धा तास चालणारा दिवा मिळतो. हे आपलं रेग्युलर किट आहे आणि प्रीमियम किट आहे. प्रीमियम किट सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. हे सगळ्यांच्या बजेटला परवडेल असंही रेग्युलर आम्ही किट बनवले. त्याचबरोबर एक प्रीमियम किट असेल, त्याच्यामध्ये तुपाचा डब्बा हा मोठा येईल, पन्नास वातींचा, एक तास चालणारा. तर असं हे डेली देवपूजेचं किट आहे. ज्या ज्या ताईंना हे किट घ्यायचं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि हे किट तुम्ही लवकरात लवकर घरपोच हवं असल्यास लवकरात लवकर ह्या डेली आणि रेग्युलर किटची ऑर्डर करा. त्यासोबत बघा त्यासोबत बघा श्रीयंत्रावरती किंवा घरामध्ये आपल्याला हळदीचं कुंकू प्रत्येकाला लागतं, ह्यामध्ये एक हळदीचं कुंकूसुद्धा तुम्हाला ॲड होतंय.
पन्नास ग्रॅम हे कुंकू आहे, ते सुद्धा तुम्हाला हे डेली नीड्समध्ये तुम्हाला रोजच्या देवपूजेमध्ये लागणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी घरपोच मिळतात. ज्यांना ज्यांना हे किट हवं आहे त्यांनी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. प्रत्येक महिन्यामध्ये ज्या ताई किट घेतात त्यांना एवढं किट हवं असतं. तर तुम्ही तुपाचा डब्बा आणि चंदन पावडर, गुलाबजल, त्यासोबत गोमूत्र, त्याच्यासोबत अष्टगंध, त्यासोबत भीमसेन कापूर, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या डेली नीड्समध्ये म्हणजे रेग्युलर देवपूजा किटमध्ये येणार आहे. ज्यांना हवं त्या ताईंनी लवकरात लवकर ऑर्डर करा आणि तुमचं रेग्युलर किट बुक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेजेस करा, कॉल कुणी करू नका. आपला बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे.